आणि शासकीय वेठबिगारी महाराष्ट्रात चालू आहे. कारण माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की पाचशे रुपये कमीत कमी आम्ही प्रत्येकाला काम प्रत्येक कामगाराला रोजगार भेटायला पाहिजेत, परंतु त्याची सरळ सरळ पायमल्ली आहे. आमची एवढीच मागणी आहे की पुढच्या दोन दिवसामध्ये परिचर आघाडीच्या या महिलांचा जो आहे पगाराचा निर्णय व्हावा. आम्ही शुक्रवारपर्यंत सरकारची वाट पाहत आहोत. आम्हाला आम्हाला ज्यांची भेट हवी आहे त्यांची भेट आतापर्यंत झालेली नाही आहे, दुसरेच आम्हाला भेटून गेलेत. दोन दिवसात जर निर्णय नाही झाला तर आम्ही परत आंदोलन करणार नाही संभाजी सेना, परंतु त्याचे जे काय परिणाम भोगतील ते सरकारला भोगावे लागतील. कारण अनेक परिचारिक ज्या महिला ज्यांनी सांगितलं की आम्ही आत्मदहन आमच्या दवाखान्यात करू, आता आम्ही आत यापुढे आंदोलन करणार नाही, कारण त्यांची कॅपॅसिटी नाही, त्यांचं वय झालेलं आहे. जर सरकारला दोन चार परिचारिका महिलांचे जर त्यांना जर जीव हवे असतील तर मग सरकार घेईल, कारण इथं कसं जीव गेल्याशिवाय सरकार जागा होत नाही. म्हणून आमची दोन दिवसामध्ये जे आरोग्यमंत्री आहेत आंबेडकर साहेबांनी सचिवांना आदेश दिलेले आहेत की यांचा पगारवाढीचा निर्णय तातडीने घ्या, असं त्यांना संभाजी सेनेच्या पत्रावर त्यांना आदेश दिलेले आहेत, पण ते अजून त्यांच्याकडून काही झालेलं नाही. याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आणि सचिव आणि आरोग्य आयुक्त यांनी तातडीने निर्णय घ्यावा आमची अपेक्षा आहे आणि या अधिवेशनात महिला परिचारिकांच्या पगारवाढीची घोषणा करावी अशी अपेक्षा आहे.
सद्यस्थितीमध्ये किती पगार मिळतोय?
सद्यस्थितीमध्ये फक्त यांना तीन हजार पगार आहे, त्याच्यामध्ये भत्ता नाही, काही नाही, फक्त तीन हजार, तो बी सहा सहा महिने होत नाही. अजून सुद्धा सहा महिने पगार सहा
केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं काय अनुदान आहे?
केंद्र शासनाने शंभर रुपये देते आणि राज्य सरकार एकोणतीसशे रुपये देते.
राज्यभरामध्ये किती ठिकाणी महिला परिचर
प्रत्येक दवाखान्यामध्ये प्रत्येक दवाखान्यामध्ये आहे दहा हजार पाचशे यांची संख्या आहे, दहा हजार पाचशे सत्तर
आणि तुमचं जे
महाराष्ट्र राज्यातले मिळून?
महाराष्ट्रातली मिळून.
शेतकरीचं जे तुमचे मुद्दे आहेत त्याच्यासाठी.
आणि दुसरं जो आमचं आंदोलन आहे शेतकरी आत्महत्याग्रस्त शेतकरी आघाडीचं, तर बे महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, याची आकडे आकडेवारी सरकारनेच घोषित केली. वास्तविक ही आत्म आत्महत्या पाच हजाराच्या पुढे आहेत अशी आमची संभाजी सेनेची ठाम भूमिका आहे. आणि या आत्महत्याला कारणीभूत आमचं संभाजी सेनेचं म्हणणं आहे की पन्नास ते साठ टक्के शेतकऱ्यांच्या आत्महत्याला खाजगी सावकारी कारणीभूत आहे आणि या सावकारांना दीड टक्क्याच्या वर व्याज देता येत नाही. जर दीड टक्क्याच्या वर व्याज आकारलं तर याच्यावर चारशे वीसचे गुन्हे दाखल होतात आणि सावकारी कायद्याप्रमाणे ते त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशी आमची संभाजी सेनेची स्पष्ट मागणी आहे. याचे सर्व प्रूफ आम्ही सरकारला दिलेत. ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येस जो सावकार कारणीभूत आहे त्यांच्यावर तीनशे दोनशे गुन्हे दाखल व्हावे, नवीन कलम प्रमाणे जे काय असेल ते, अशी आमची अपेक्षा आहे. शेतकरी महामंडळ स्थापन करावं आणि त्या शेतकरी महामंडळातर्फे जे काही सर शास शेतकऱ्यांच्या योजना आहेत त्या लागू कराव्या, कारण जे आता जे खाती शेतकऱ्या संबंधातली आहेत याच्यामध्ये अजिबात समन्वय नाही. म्हणून स्वतंत्र शेतकरी महामंडळ स्थापन करावं आणि जो काही निधी सर्व विभागांचा आहे तो त्या मंडळाला द्यावा आणि त्याच्यावर स्वतंत्र कॅबिनेट मन कॅबिनेट मंत्री नेमावा जो ते सगळे योजना शेतकऱ्यांच्या बाबतीत राबवेल.
मला तर धमकी भेटली आहे जीवन त्याच्यावर.
अनेक सावकारांनी सावकाराकडून गुंडाकडून धमकी आलेली आहे. माझ्या मोबाईलमध्ये त्या व्हिडिओ क्लिप आहेत, मी त्या संबंधीनं देणार आहेत संबंधित पोलीस स्टेशनला. ते माझ्याकडे पुरावे आहेत, प्रेसमध्ये देणे योग्य होणार नाही, पण मी पुढच्या प्रेसमध्ये शंभर टक्के देणार आहे. ज्या धमक्या आल्या आहेत त्या जीवे मारण्याच्या आहेत की सावकारांच्या विरोधात जर उठून बसलात तर तुला आम्ही जीवे मारू एवढंच नाही तर आझाद मैदानावर उचलून नेऊ अशी सुद्धा धमकी गुंडांनी दिली आहे आणि त्याचे प्रूफ माझ्याकडे आहे. आम्ही दहा वर्षापासून लढतो. आम्ही कोण्या पक्षाच्या विरोधात नाही, कोण्या नेत्याच्या विरोधात नाही. आम्ही सामाजिक काम करतो. समाज आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, राष्ट्र आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, सर्व नेते आमच्यासाठी सारखे आहेत, सर्व पक्ष आमच्यासारखे आहेत. आमच्यासाठी आमची एवढीच विनंती आहे की या सरकारावर, या बेकायदेशीर सावकारीवर ताबडतोब ॲक्शन घ्या, टास्क टास्क फोर्स नेमा, ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी सावकाराने बळकवल्या त्या परत करा आणि जे कारणीभूत आहेत शेतकऱ्यांच्या आत्महत्या त्याच्यावर कारवाई करा अशी आमची अपेक्षा आहे.
सरपंच असो, सदस्य असो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्ही आंदोलनं केले. आमच्या सर्व समस्या प्रत्येक आमदाराकडे आमचे निवेदन आहे, तरी तरी सुद्धा आमच्या ह्या मागण्याकडे हे दखल का घेत नाही, ही सर्वात मोठी आम्हाला खंत वाटते. शिवछत्रपतीच्या काळामध्ये आम्ही ज्या महिलांचे जे आज उदाहरणं आहेत, ते सगळ्यांचे उदाहरणं आहेत आम्हाला, तर आम्ही ते उदाहरण घेऊन आमचा पुढचा संघर्ष चालू केलेला आहे, पण तरी सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. त्या माध्यमातून मला सर्वांना विनंती करायची आहे की तुम्ही सरासरी मानधन या परिचय महिलांना दिलं पाहिजे. सरासरी एकवीस हजार रुपये जरी शासकीय सेवेमध्ये आम्ही काम करतो, आरोग्य केंद्रामध्ये आम्ही काम करतो, आरोग्याच्या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही सेवेमध्ये पार पाडतो आणि शासनाची केंद्राची ऑर्डर आहे, राज्य आम्हाला एकोणतीसशे रुपये देतं आणि केंद्र फक्त आम्हाला शंभर रुपये रोज ह्या आमच्या सर्व महिलांना देतं. तुम्ही सांगा, आज ह्या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींच्या ह्या नेतृत्वाखाली हा सर्व महाराष्ट्र चालतो आहे, तर शंभर रुपये केंद्र शासनाने रोज द्यायला पाहिजे का? महिना महिना फक्त शंभर रुपये देते केंद्र शासन, रोज पण नाहीये, शंभर रुपये महिना आणि एकोणतीसशे रुपये हे राज्य सरकार देत आहे. कुठं चाललंय महाराष्ट्र? इतका अन्याय, इतका अन्याय ह्या महिलांवर, असं केलं नाही पाहिजे यांनी. पण ह्या ह्या गोष्टीला वाचा फुटणार आहे. हा इतका मोठा संघर्ष मोठा आहे. आम्ही जरी आमची संख्या जरी दहा हजार दहा हजार पाचशे सत्तर जरी असली, संख्या जरी छोटी असली, तर आत्मविश्वास इतका मोठा आहे की इतकी मोठी चिंगारी उठणार आहे, या महाराष्ट्राला पेटून उठणार आहे. ह्या तुमच्या माध्यमातून मी आज सरकारला आव्हान देते की त्यांनी ह्या दोन दिवसात जर आमचा निर्णय नाही लावला तर ह्या महाराष्ट्राच्या शिवछत्रपतीची शपथ घेऊन सांगते की एवढ्या सगळ्या गोष्टीला सरकार जबाबदार आहे. भले आमच्या महिलांचा इथं आत्म मृत्यू जरी झाला तर सर्वस्वी फक्त सरकार द्यायला जबाबदार आहे. न्यायमूर्ती आहे. मी पण आव्हान करते या जनतेला, या जनतेने सुद्धा हा त्या तुमच्या माध्यमातून ह्या बातम्या त्यांनी ऐकल्या ना तर जनतेने सुद्धा आमच्या ह्या न्यायासाठी, हक्कासाठी पट रणांगणात उतरून आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही तुमच्या माध्यमातून सगळ्या आज न्यूज चॅनलवाल्यांना पण सांगते, जे ही न्यूज ऐकत आहेत, जे कोणत्याही क्षेत्रातले असू द्या, त्या संघटनेचा पाठिंबा मिळावा आणि आमच्या ह्या समस्येला आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हे सगळ्यांना तुमच्या माध्यमातून मी विनंती करते. आणि या सरकारला जाग यावी. जसे तुम्ही.